नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. गेल्या 4-5 दिवसापासून मुंबईमध्ये आरक्षणाच्या मागणीला घेऊन आलेले Manoj Jarange पाटील आणि त्यांचे समर्थक पुन्हा एकदा आपापल्या गावी परतलेले आहेत. परतण्याचं कारण म्हणजे सरकारने त्यांच्या 8 पैकी 6 मागण्या मान्य केलेल्या आहेत. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची मागणी जरांगे पाटील यांची ही होती की सर्वच मराठा बांधवांना कुणबी म्हणून ओबीसी मध्ये सहभागी करून घ्यावं, तशी प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र जी आहेत ती सरकारने इश्यू करावीत. सरकारने काही मागण्या मान्य केलेल्या आहेत. हैदराबाद गॅझेट जे आहे ते लागू करण्यासाठी 1 महिन्याचा 2 महिन्यांचा वेळ मागितलेला आहे, तो तात्काळ GR काढून सरकार लागू करणार आहे. सातारा गॅझेटचा अभ्यास करण्यासाठी 1 महिन्याचा वेळ मागितलेला आहे. आणखीन काही मागण्या आहेत, परंतु ह्या सगळ्या मुद्द्याला घेऊन आता कायदेशीर एक बाब समोर येत आहे. काही मराठा बांधवांचंच असं म्हणणं आहे की हे गॅझेट जे आहे ते मराठा बांधवांची चक्क फसवणूक आहे. त्यांच्या तोंडाला पुन्हा एकदा सरकारकडून पानं पुसण्यात आलेली आहेत. कायदेशीर बाजू काय आहे, गॅझेट लागू होईल की नाही होणार, या सर्व गोष्टींवर चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आज Advocate Asim Sarode सर आहेत. मुंबई आउटलुकमध्ये सर तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
तुमचा वेळ देखील कमी मिळालेला आहे आम्हाला, त्यामुळे सर्वच इतर गोष्टींवरती बोलण्यापेक्षा थेट मुद्द्याला सुरुवात करूया. काय प्रकरण झालं तिथे? तुमचं असं म्हणणं आलं की तुम्ही काही गोष्टी सांगणार होता आणि त्या आधीच सगळं गुंडाळलं गेलं.
हो, ज्यावेळेस मला मनोजदादा जरांगे पाटलांच्या जवळच्या काही लोकांचे फोन आले आणि त्यांनी मला सांगितलं की कायदेशीर बाबी काही आपल्याला स्पष्टपणे मागायच्या आहेत, त्या दृष्टीने काय आपलं म्हणणं असलं पाहिजे, जी उपसमिती राज्य मंत्रिमंडळाची येणार आहे त्यांना काय सांगायला पाहिजे, हे माझं बोलणं सुरू असतानाच तिथे कदाचित मंचावर विखे पाटील आणि सगळे उपसमितीचे मंत्री आणि आमदार हे आलेले होते. त्या सगळ्या घाई गडबडीमध्ये माझे मेसेजेस टाईप करून त्यांच्यापर्यंत जायपर्यंतच खूपच वेगवान घडामोडी घडल्या असं साधारणतः दिसते. आता माझं हे म्हणणं होतं की, आणि माझं हे कायदेशीर व्यक्तिगत मत सुद्धा हेच आहे माझं, की आरक्षण हा एकमेव पर्याय विकासाचा आहे असं जे राजकीय पक्षांनी आणि राजकारणांनी महाराष्ट्रातल्या प्रस्थापित केलेलं आहे तेच मुळात चुकीचं आहे. तरी सुद्धा आरक्षण हा एक महत्वाचा टप्पा असू शकतो विकासाकडे जाण्यासाठी आणि समानता आणण्यासाठी, परंतु त्याच्यावरच केवळ अवलंबून राहायचं का हा मुद्दा महत्वाचा ठरतो, जेव्हा की 50%च्या वरती आरक्षणाची मर्यादा नेता येत नाही.
बरोबर.
त्यामुळे मनोजदादा जरांगेंनी काही स्पेसिफिक मागण्या करायला पाहिजे होत्या उपसमितीसोबत चर्चा करून. त्याच्यामध्ये दोन महत्वाच्या मागण्या मला वाटतात की आरक्षण मागण्याचे दोन कारणं असतात साधारणतः. त्याच्यामध्ये एक असते की शिक्षण खूप महाग झालेलं असल्यामुळे शैक्षणिक कमतरता आपल्यामध्ये निर्माण होते, कारण की महागाईमुळे शिकू शकत नाही अशी परिस्थिती होते. आणि दुसरीकडे रोजगाराच्या संधी मिळत नाही आणि रोजगाराच्या संधींची समानता नाही, याच्यामुळे बेरोजगारी वाढते आणि मग लोकांना वाटते की आरक्षणातून प्रश्न सुटणार आहे.
बरोबर.
त्यामुळे आरक्षण देता येत नसेल तरी सुद्धा सरकारची जबाबदारी ही होती आणि ती जबाबदारीची जाणीव करून देऊन त्यांच्याकडून ती मागणी म्हणून मान्य करून घेण्यास हरकत नव्हती असं मला वाटते की मराठा समाजातल्या सगळ्यांना ग्रॅज्युएट पर्यंत मोफत दर्जेदार शिक्षण असेल अशी मागणी एक मान्य करून घ्यायला पाहिजे होती. दुसरी की सरकारी नोकऱ्यांमध्ये कुठे कुठे मराठा समाजातल्या युवक युवतींना स्थान मिळू शकेल त्याचा एक अनालिसिस करून त्याचा चार्ट तयार करून की इथे इथे मराठा समाजातल्या शिकलेल्या मुलांना मुलींना त्यांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार आम्ही समाविष्ट करण्यामध्ये प्राधान्य देऊ अशा पद्धतीचं वचन सरकारकडून घेता आलं असतं. लेखी तसा सर्क्युलर सुद्धा काढायला लावलं जाऊ शकत होतं, परंतु ती मागणी रेटण्यात आली नाही आणि एक थातुरमातुर स्वरूपाच्या गॅजेटच्या आधारे GR काढून त्याला स्वीकृती देऊन आंदोलन संपवण्यात आलं. ही एक प्रकारे सरकारने केलेली हुशारी असेल, चतुराई असेल, परंतु त्याच वेळेस ज्या मेहनतीने सगळे मराठा बांधव तिथे जमले होते आणि आरक्षणाची मागणी करत होते, अव्यवस्थापन असताना, अस्वच्छता असताना, स्वच्छतागृहांची उपलब्धता नसताना, खायला वेळेवर अन्न मिळत नसताना सुद्धा त्रास सहन करून जे सगळेजण तिथे जमलेले होते आणि मनोजदादा जरांगे स्वतः आपलं शरीर क्षतिग्रस्त करून घेऊन सुद्धा उपोषणाला बसले होते, त्यांच्या या सगळ्या श्रमाचं साफल्य झालं नाही आणि खूपच काय म्हणू आपण त्याला, कमी प्रमाणामध्ये, अल्प प्रमाणामध्ये काहीतरी मिळालेलं आहे याचा जल्लोष मात्र करण्यात आला. त्यामुळे खूप काही हाती लागलेलं आहे आंदोलनातून असं म्हणता येत नाही.
पण कायदेशीर अडचणी काय आहेत? आता सरकारने तर तो हैदराबाद गॅझेट लागू करू असं म्हटलेलं आहे, सातारा गॅझेट लागू करू असं देखील म्हटलेलं आहे. हा लागू झाल्यानंतर देखील मराठ्यांना आरक्षण मिळणार नाही किंवा तसा न्याय मिळणार नाही का?
बघा संकेत कसा आहे की हा जो निजामाच्या काळामध्ये तयार झालेला आकडेवारीसह तयार झालेला अहवाल आहे, ज्याला आपण गॅझेटियर म्हणतो, त्याच्यामध्ये संख्या नमूद करण्यात आलेली आहे की मराठवाड्यातल्या सगळ्या तेव्हाच्या निजामशाहीच्या अंडर असलेल्या जिल्ह्यांमध्ये मराठा समाजाचं प्राबल्य लोकसंख्येच्या प्रमाणात किती होतं याची ती आकडेवारी आहे.
बरोबर. किती आहे? बरोबर.
आता आकडेवारीला काही प्रत्येक घरामध्ये जाऊन की हे घर मराठ्यांचं आहे किंवा हे घर कुणबी आणि कुणबी मराठा देणार आहे, मराठा नावाची नोंद नाही आहे.
म्हणजे नावाची तशी नोंद नाहीये.
मग आता याच्यामध्ये काय होणार की हा एक प्रकारचा डेटा आहे आणि तो सरकारने फार पूर्वी स्वीकारलेला आहे निजाम काळामध्ये.
बर.
म्हणजे एक प्रकारे आताच्या मराठा आरक्षण जे काही अंशतः मिळालेलं आहे त्याला निजामच मदतीला आले असं म्हणायला पाहिजे.
आणि ती जी आकडेवारी आहे ती सरकारने आधीच स्वीकृत केलेली जी आहे ती आता फक्त GRच्या स्वरूपात त्यांनी मान्य केली. याच्यातून खूप काही मोठं झालेलं आहे असं मला मुळीच वाटत नाही. कारण की कुणबी मराठा, मराठा कुणबी अशा नोंदी असलेल्यांना OBC प्रवर्गामध्ये स्थान मिळणार असं या GR मधून स्पष्ट करण्यात आलेलं आहे. आता हे स्पष्ट करत असताना मात्र पात्र अपात्र कोण हे ठरवण्याची एक शासकीय यंत्रणा असेल असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. मग पात्र अपात्र असताना जे शेतमजूर आहेत, हातावर पोट ज्यांचं आहे, मजुरी करणारे जे आहेत, ज्यांची जमीनच त्यांच्या नावाने नाही, अशा लोकांना कागदोपत्री पुरावे सादर करावे लागणार.
बरोबर आहे.
मग त्याच्यामध्ये एक दिलासा देण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे की जर तुमच्याजवळ काहीच कागदपत्र नसतील, पुरावे नसतील, तुमचे कोणी नातेवाईक ज्यांच्याकडे कुणबीचा दाखला असेल किंवा कुणबी मराठा, मराठा कुणबी अशी जात लिहिलेली त्यांचा दाखला असेल, त्याच्या आधारे तुम्हाला OBC प्रवर्गामध्ये घेण्यात येईल.
बरोबर.
परंतु मग ही प्रक्रिया नेमकी कशी करणार, किती दिवसात करणार, त्याचे टप्पे काय असणार, त्याच्यामध्ये अडवणूक केली जाणार का कागदपत्रांसाठी, याची स्पष्टता असायला पाहिजे होती. असं सुद्धा मी एका मेसेजमध्ये लिहून पाठवलेलं होतं. ही प्रक्रिया GR मधून नक्की करून घ्या, कारण की कागदपत्रांच्या अभावी आपल्याला काहीच फायदा आता मिळणार नाही अशी परिस्थिती जर समाजाची पुन्हा निर्माण झाली या GRच्या आधारे सुद्धा, तरी सुद्धा तुम्ही एक विचार करा संकेतजी की खूप मोठा मानसिक ताण लोकांवर येणार आहे. कारण की जेव्हा खूप आशा, अपेक्षा, आकांक्षा वाढलेल्या असतात आंदोलनातून आणि अचानक कळते की या GRचा तर आपल्याला काही फायदा होणार नाहीये, तेव्हा जी नाराजी मनामध्ये निर्माण होईल ती नाराजी मानसिक असंतुलन बिघड करणारी असू शकते.
बरोबर.
याचं सुद्धा आपल्याला भान ठेवायला पाहिजे असं मला वाटतं.
नाही, पण तुमच्याकडून देखील उशीर झाला का? म्हणजे अगदी 11th आवरला या सगळ्या गोष्टी तुमच्याकडून झाल्या आणि वेळ कमी पडला तुम्हाला देखील आणि त्यांना देखील. कारण अशा पण काही गोष्टी आहेत. आत्ताच माझं बीजी कोळसे पाटील यांची देखील आम्ही मुलाखत घेतली, त्या मुलाखतीमध्ये त्यांनी सांगितलं की आम्ही ज्या काही कायदेशीर सल्ला त्यांना देत होतो जरांगेंना, तो त्यांनी स्वीकारला नाही. तर तुमच्या बाबतीमध्ये असं झालंय का?
नाही, मला जेव्हा विचारणा झाली त्यानंतर तातडीने पुढच्या 10-15 मिनिटांमध्ये मी सगळं काम करून ते मेसेज त्यांना पाठवले. पण तिथे जी काही गडबड सगळी सुरू झाली होती त्याच्यामुळे ते मेसेजेस वाचण्यात आले नाहीत.
म्हणजे अगोदरपासून त्यांनी कुठलीही कायदेशीर बाजू समजून घेण्यासाठी त्यांनी पुढाकार घेतला नव्हता.
आता हा, हे तेच मी जरांगे पाटील जेव्हा माझ्या ऑफिसला आले होते खूप पूर्वी आणि तेव्हा त्यांनी माझ्यासोबत मीटिंग केली होती. आम्ही अनेकदा त्याच्यावर चर्चा नंतर केल्या. दोनदा माझी प्रत्यक्ष त्यांच्याशी या विषयावर चर्चा झाली. काही वेळा फोनवर काही वेळा संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. त्या प्रत्येक वेळेस मी त्यांना हे सांगितलेलं आहे की भावनिक आधारावर कोणत्याही प्रकारचं आंदोलन उभं राहू शकते, पण भावनिक स्वरूपाच्या आंदोलनातून तोडगा निघू शकत नाही.
निघत नाही.
त्यासाठी एक टीम असायला पाहिजे, ज्या टीमनी अभ्यासपूर्ण पद्धतीने अहवाल तयार केले पाहिजे, कायद्याचे सगळे मार्ग कसे वापरता येतील याची चाचपणी केली पाहिजे, त्याच्याबद्दलची प्रक्रिया आपल्याजवळ तयार पाहिजे, तेव्हा ती सरकारला सांगता येऊ शकते. आणि तसं मात्र होताना काही दिसलं नाही.
बरोबर.
केवळ भावनिक प्रतिसाद आंदोलनाला सतत वाढता आहे हे आपल्याला दिसते. आरक्षण मिळालंच पाहिजे आणि मग त्याच्या संदर्भातल्या सगळ्या घोषणा, या भावनांचा आदर सगळ्यांनी केला पाहिजे, पण भावनांच्या सोबत त्याला कायदेशीरतेची जोड जर द्यायची असेल तर अभ्यासाचं अधिष्ठान असण्याची आवश्यकता होती, जी कमी पडलेली आहे. आणि त्यामुळे कदाचित अंशतः मनोजदादा जरांगे यांच्या आंदोलनाचं यश आपल्याला पाहायला मिळते. गुलाल उधळण्यासारखं खूप काही यश मिळालेलं आहे असं आपल्याला म्हणता येत नाही.
बरोबर. बीजेपीचे प्रवक्ता आहेत, प्रदेश प्रवक्ता अजित
चव्हाण.
चव्हाण, त्यांचा मी इंटरव्ह्यू घेतला, त्याच्यामध्ये ते असं म्हणाले की 1.5-2 लाख नोंदी मिळालेल्या आहेत, परंतु त्यातले केवळ 3,000 जे आहेत त्यांचे व्हॅलिडिटी झालेली आहे, कास्ट व्हॅलिडिटी जी आहे ते झालेली आहे. म्हणजे देऊन दिल्यासारखं केलं परंतु ते मिळणार नाही हे त्यांनाही माहिती होतं, म्हणूनच हे सगळं आंदोलन संपवण्यासाठीचा हा प्रयत्न होता.
बस शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईब मध्ये येणाऱ्या जाती असतील, धनगर समाज असेल किंवा महादेव कोळी असतील, या सगळ्यांच्या बाबतीत कास्ट व्हॅलिडेशन मध्ये जो काही भ्रष्टाचार खूप मोठ्या प्रमाणात सुरू आहे, तशाच प्रकारचा एक भ्रष्टाचार करण्यासाठीचं नवीन कुरण जणू काही आपण उपलब्ध करून दिलं का, याचा विचार सुद्धा या गॅझेट या GR मधून आपल्याला करता आला पाहिजे. मनोजदादा जरांगेंनी एक स्पष्टपणे भूमिका तिथे मांडली स्टेजवरून की 20-25 हजार रुपये दिले तर लगेच कास्ट व्हॅलिडेशन करून मिळते, नाहीतर ते अर्ज अडवून ठेवतात. तसं व्हायला नको असं त्यांनी म्हटलेलं होतं. त्यामुळे आता मुद्दा असा आहे की GRच्या आधारे जी प्रक्रिया होणार आहे त्या प्रक्रियेतून हे कळेल की सरकारची GR काढतानाची प्रामाणिकता होती का, त्याच्यामध्ये त्यांची नियत साफ होती का आणि शुद्धता त्यांच्या मनामध्ये होती का, की केवळ राजकीय व्यवस्थापनासाठी आंदोलन गुंडाळायचं काहीतरी करून आणि थातूर मातूर काहीतरी देऊन एक GR काढला म्हणून आनंद व्यक्त करायला लोकांना त्या बाजूनी लोटायचं असं केवळ झालं असेल तर ते राजकारण म्हणून चुकीचं आहे असं माझं स्पष्ट मत आहे.
बरोबर.
दुसरी गोष्ट आपण हे समजून घेतली पाहिजे की ते ट्रिपल टेस्ट जी सुप्रीम कोर्टाने सांगितली, 50% आरक्षण, 50% आरक्षणाची मर्यादा असली पाहिजे हे सांगितलं. नंतर सांगितलं की इम्पेरिकल डेटा म्हणजे त्या समाजाचा इतिहास कायदेशीररित्या तपासून त्याची सांस्कृतिक जडणघडण सगळी तपासून रोटी बेटी व्यवहार कसे होतात त्याच्याबद्दलची माहिती घेऊन त्याच्या नोंदी झाल्या पाहिजे. पण आतापर्यंत ज्या आता ज्ञात असलेल्या, मी जुन्या काही खूप आयोगांचं सांगत नाही, आता ज्ञात असलेले जे एवढ्यातले आयोग आहेत, नारायण राणे समिती केली, गायकवाड समिती केली, यांच्यावर तेव्हा जे राजकीय दबाव आणण्यात आले, राजकीय कारणासाठी तशा लोकांची नेमणूक करण्यात आली, तेव्हा टेबलमेड रिपोर्ट तयार करण्यात आली आणि त्यामुळे आरक्षण हे न्यायालयात टिकलं नाही. अत्यंत प्रामाणिकतेच्या आधारे हे जे काही निकष आहे त्याची पडताळणी झाली पाहिजे. तिसरं आहे की मागासवर्गीय आयोगाने मागास म्हणून मराठा समाजाला घोषित केलं पाहिजे. आता या सगळ्या गोष्टी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत सरसकट मराठा समाजाला आरक्षण असं होऊ शकत नाही, हे जरांगे पाटलांना सुद्धा लक्षात आल्यामुळे त्यांनी एक तडजोडीचा मार्ग म्हणून सध्या मराठा कुणबी, कुणबी मराठा आणि कुणबी अशा नोंदी असलेल्या मराठा समाजातल्या लोकांना, समाज समूहांना आपण आरक्षणाच्या ओबीसी कॅटेगरीमध्ये समाविष्ट करून घेऊ अशा भावनेतून त्यांनी ते केलेलं आहे.
बरोबर.
म्हणजे त्यांची करण्याची भावना चांगली असेल, परंतु त्यांची फसवणूक झालेली आहे हे सुद्धा त्याच वेळेस आपण समजून घ्यायला पाहिजे की तसं काही विशेष मिळालेलं नाहीये या आंदोलनाच्या फलित म्हणून.
बरोबर बरोबर. शेवटचा प्रश्न सर, सरसकट मराठ्यांना आरक्षण देत असताना ते आरक्षण दिल्यानंतर परिशिष्ट 9 मध्ये जर तो भाग टाकला तर त्याला कोर्टामध्ये देखील चॅलेंज होणार नाही अशी तजवीज करता आली असती का? आणि दुसरं, जेवढ्या प्रमाणामध्ये मराठा वर्ग ओबीसी मध्ये सहभागी करून घेणार म्हणजे सर्वच मराठा कुणबी म्हणून, त्यानंतर ओबीसीची जी राज्यातली पर्सेंटेज आहे आरक्षणाचं ते वाढवता येईल का? म्हणजे असं करून ते सर्वच मराठ्यांना आरक्षण देता आलं असतं का?
दोन गोष्टी महत्वाच्या घडल्या आहे काही या 6-7 महिन्यात किंवा एका वर्षाच्या कालावधीमध्ये, त्याचा थोडासा रेफरन्स मी आपल्याला देतो. एक तर जस्टिस भूषण गवई यांनी सांगितलं की क्रिमी लेअर मध्ये जे येत असतील आणि ते आरक्षणात जरी पात्र असतील तरी ते क्रिमी लेअर मध्ये आल्यावर त्यांना आरक्षणासाठी अपात्र समजण्यात येईल. हा जो निर्णय दिला याला सर्क्युलर रिझर्वेशन असं म्हणतात की कालबद्ध पद्धतीने काही लोकांना गरज आता नाही म्हणून ते कमी कमी होत गेले पाहिजे, अशी त्यांची गवई साहेबांची त्याच्या मागची धारणा आहे.
बर. बर.
ते स्वतः शेड्यूल कास्ट समाजातून आहेत आणि त्यांनी तो निर्णय दिलेला आहे. दुसरं, राहुल गांधी जे सतत मागणी करतात की कास्ट सेन्सस करा, हैदराबाद गॅझेटियर काय आहे, कास्ट सेन्सस आहे त्यावेळेस झालेला, आपण अजूनही कास्ट सेन्सस करत नाही म्हणून राहुल गांधीच्या मागणीकडे त्या वळावं लागेल आपल्याला.
बरोबर.
जर आपल्याला समाजामध्ये जातनिहाय संतुलन करून आरक्षण हा अपवादात्मक मार्ग आहे, तो एकमेव विकासाचा मार्ग नाही हे प्रस्थापित करायचं असेल तर शिक्षणाचे हक्क आणि रोजगार मिळाले पाहिजे, रोजगारामध्ये समान संधी कामाच्या असल्या पाहिजे, त्या संदर्भातल्या योजना करता आल्या पाहिजे, तर मग आरक्षणाचा मुद्दा हळूहळू निवडायला लागेल असं मला वाटते. आता ओबीसी प्रवर्ग आहे, प्रवर्ग म्हणजे काय, अनेक जातींचे समूह त्याच्यामध्ये समाविष्ट आहेत, त्यातल्या काही जाती कमी केल्या जाऊ शकतात, काही जाती वाढवता येऊ शकतात, प्रवर्गामध्ये हे शक्य आहे.
बरोबर.
आणि म्हणून मग मराठा समाजाला ओबीसी मध्ये प्राधान्याने समाविष्ट करावं अशी मागणी सातत्याने करण्यात आलेली आहे. आणि ती आता मग या तीन निकषांच्या आधारे मागासवर्गीय असणं, इम्पेरिकल डेटा, आर्थिक निकष, सांस्कृतिक निकष आणि 50%ची कॅप याच्यामध्ये बसवायचं असेल तर ओबीसी प्रवर्गामध्ये असलेले बहुसंख्य कुणबी आपण म्हणू, जे विदर्भ आणि कोकणातल्या काही भागामध्ये, मराठवाड्यातल्या सुद्धा काही भागातले आहेत, तर त्यांच्यासोबत मराठा समाजाने सामंजस्याने चर्चा केल्या पाहिजे.
एम्पेरिकल डेटा. बरोबर.
आता राजकीय गरज काय आहे संकेत, की यांच्यामध्ये एकी निर्माण होऊ नये.
नाही
त्यामुळे आपण पाहतो की काही पाळीव स्वरूपाचे मुद्दामून तयार केलेले ओबीसी नेते हे त्या त्या वेळेस मराठाचं आंदोलन सुरू झालं की तुम्ही आंदोलन सुरू करा अशी त्यांना फूस देण्यात येते आणि राजकारणाचा भाग म्हणून हे होत असेल तर मग आरक्षणाचा मुद्दा हा आणखी जास्त चिघळत जाईल.
बरोबर.
हे वास्तव आता मुंबईमध्ये जी गर्दी झाली त्याच्यावरून आपण समजून घ्यायला पाहिजे.
बरोबर. वारंवार 50%ची कॅप हा एक मुद्दा येतो. ते संविधानामध्ये तर तसं नाहीये, 92च्या निकालानंतर ती इथे आलेली आहे. मग ह्या संदर्भामध्ये कशा पद्धतीने ती कॅप हटवता येईल किंवा अशा पद्धतीने काय करता येऊ शकतं का, की काय केंद्र सरकार हे करू शकतं का?
हा संविधानामध्ये तर आरक्षण हा विषय पण नाही आहे, पण तरी आपण आरक्षण का देतो? कारण की आपण हे सूत्र म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मांडलं की विकासाच्या समान संधी द्यायच्या असेल तर समानता निर्माण करावं लागेल.
बरोबर.
समानता निर्माण करायची असेल तर विषमता निर्माण संपवली पाहिजे. मग विषमता संपवण्यासाठी समानता आणायची आहे, म्हणून मग आपण ज्यांना विशेष प्रवर्ग म्हणून ओळख देतो त्यांना काही काळासाठी रिझर्वेशन मध्ये आणून त्यांना समानतेच्या पातळीवर स्पर्धेच्या आणलं पाहिजे. यासाठीच सकारात्मक भेदभावाचं सूत्र, पॉझिटिव्ह डिस्क्रिमिनेशनचं सूत्र म्हणून आरक्षण आहे. आरक्षण हा पर्याय कायमस्वरूपी नाही, तो अपवादात्मक परिस्थितीत वापरायचा मार्ग आहे, असं सुद्धा आंबेडकरांचं स्पष्ट मत होतं.
बर.
आणि मग त्याच्यानंतर जेव्हा हे जे 50%चा निर्णय आला इंदिरा साहनीच्या केसमध्ये, त्याच्या आधी तामिळनाडूमध्ये जे आरक्षण देण्यात आलं, मग ते 9व्या परिशिष्टामध्ये केलं, त्याच्यामुळे आता ते अबाधित स्वरूपाचं झालं.
टाकण्यात आलं 69%.
आता तसं करायचं असेल तर त्याला आव्हान देतील लोक, आणि मग ते आव्हान जे दिलेलं आहे त्या पातळीवर सुद्धा ते कोर्टामध्ये टिकलं पाहिजे. म्हणून 50%ची मर्यादा दुसऱ्या कारणासाठी अजून उल्लंघन आपल्याला करता येत नाही, कारण की संविधानाचं स्वरूप असं आहे आरक्षणाचं की तुम्ही रिव्हर्स रिझर्वेशनच्या स्वरूपामध्ये जाऊ शकत नाही. म्हणजे ज्यांना रिझर्वेशन नाही तीच लोकसंख्या खूप अत्यल्प राहील आणि रिझर्वेशन आहे तेच लोक खूप वाढतील. तर रिव्हर्स रिझर्वेशन जे होते याचा अर्थ मग काय की ज्यांना तुम्ही सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक आणि अनेक वेगवेगळ्या निकषांच्या आधारे रिझर्वेशन देणं आवश्यक नाही असं समाज घटक आपण समजलो, तेच लोक अल्पसंख्याक झाले तर मग रिझर्वेशन जे आहे ते रिव्हर्स रिझर्वेशन होईल आणि तशी परिस्थिती यायला नको म्हणून 50% रिझर्वेशनची कॅप आहे. आता ती वाढवायची असेल तर काय करता येईल? ती वाढवायची असेल तर संविधानिक संशोधन करावं लागेल, संविधानिक सुधारणा असं त्याला आपण म्हणतो. आता काही लोकांना संविधानिक सुधारणा आणि संविधानातले बदल हे काही कळत नाही. म्हणजे काही राजकीय पक्ष जे सत्तास्थानी आज आहे त्यांना संविधानात बदल करायचा आहे, पण संविधानिक संशोधन ही संविधानिक तरतूद आहे आणि त्याच्यानुसार करायचं असेल तर मग मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आरक्षणाच्या संदर्भातल्या आंदोलनाची लेखी माहिती दिली पाहिजे आणि मागणी केली पाहिजे की महाराष्ट्रामधला हा प्रश्न सोडवण्यासाठी 50%च्या वरचं आरक्षण जाणार आहे तर आपण संविधानिक बदल करावा.
तरतूद आहे, बरोबर. मोदी,
एका दिवसात एका रात्रीत जे पाहिजे ते आणि वाटेल तसे कायदे केले जात आहेत, त्या पार्श्वभूमीवर हा विषय त्यांच्यासमोर केंद्र सरकारच्या अखत्यारीतला असल्यामुळे नेला पाहिजे. कारण काय आहे दुसरं की जाट समाजाचा प्रश्न आहे पंजाब हरियाणामधला, त्यांची मागणी मराठा समाजासारखीच आहे.
बरोबर.
गुर्जर समाज पाटीदार आहेत गुजरातमधले, गुर्जर समाज आहे राजस्थान.
पटेल आहेत, कम्मा रेड्डी आहेत साऊथ मधले.
आता ह्या सगळ्यांना आरक्षण द्यायचं असेल तर मग केंद्र सरकारला तो विचार करायला पाहिजे. केंद्र सरकार काय याच्यामध्ये केवळ बग्याची भूमिका घेते हा सुद्धा प्रश्न आहे. मग मी जरांगे पाटलांना मागच्या एका मीटिंगमध्ये सुचवलं होतं की तुमचा मोर्चा आता दिल्लीच्या बाजूने वळवा, आता दिल्लीवरच चढाई करा.
बरोबर. बरोबर.
त्याच्याशिवाय सरसकट आरक्षणाचा विचार पुढे येणार नाही. दुसरा, आरक्षणाचा विचारच होऊ द्यायचा नसेल तर मग समाजाला सोयी सवलती उपलब्ध करून दिल्या पाहिजे. जे सरकार विनाकारण केवळ मतं वाढवण्यासाठी, निवडणुका जिंकण्यासाठी लाडकी बहीण सारख्या योजना आणून सगळा पब्लिकचा फंड त्याच्यामध्ये वाया घालवतात, आम्हाला कोणी विचारायचं नाही, आम्ही जसं पैसे खर्च करू तसं करणार अशी मगरुरी दाखवतात, त्यांना हे कळत नाही का की त्यांनी त्या पैशातून विकासाचे कामं खरोखरचे केले पाहिजे. मग सगळ्या समाजामध्ये ग्रॅज्युएशन पर्यंत मोफत शिक्षणासाठीची आर्थिक तरतूद त्या पैशातून करता आली असती, ती करायला पाहिजे.
बरोबर.
रोजगाराच्या संधी कशा उपलब्ध होतील याच्याबद्दल दररोज म्हणजे डेली बेसिसवर विचार केला पाहिजे सगळ्या मंत्र्यांना बसून, आणि एक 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 आखणी केली पाहिजे की आपण लोकांना कुठे कुठे त्यांच्या शिक्षणाच्या पात्रतेनुसार, क्षमतेनुसार आपण समाविष्ट करून घेऊ शकतो. हे जर झालं ना, शिक्षण मिळालं लोकांना ग्रॅज्युएशन पर्यंत मोफत आणि त्यांना रोजगार मिळाला तर लोकांची इच्छा राहणार नाही आरक्षण मागण्याची. पण तशाबद्दल सरकार काही काम करताना दिसत नाही, हे दुर्दैव आहे.
बरोबर. तर कुठलीही मागणी नसताना, कुठलंही आंदोलन नसताना 10% EWS reservation दिलेलं आहे. तशाच पद्धतीने जर सरकारची इच्छा असेल तर ते मराठा किंवा जाट जो काही देशभरामध्ये हा वर्ग एक वेगळा आहे त्यांना देखील रिझर्वेशन देताच येऊ शकतं. पण त्यावेळी सरकारने 50%च्या मर्यादेचा विचार नाही केला ना.
नाही देता त्यामुळेच माझं म्हणणं आहे की सर्वकष विचार आता आरक्षणाच्या सगळ्या भारतातल्या सगळ्या राज्यांचा झाला पाहिजे. तर हे नेहमी नेहमी आंदोलन करणं आणि काही लोकांनी आपल्या स्वतःच्या तब्येतीवर ते घेणं हे थांबेल असं मला वाटतंय.
बरोबर. आरक्षण देता येऊ शकतं, त्यासाठी संविधानामध्ये बदल देखील करता येऊ शकतो. तो फक्त राजकीय इच्छाशक्तीचा भाग आहे. राजकारणी जे लोक आहेत सध्या महाराष्ट्रामध्ये राज्यात असलेलं भाजप किंवा महायुती असेल किंवा केंद्रातलं NDA सरकार असेल, ते कुठल्याही पद्धतीने जनसामान्यांचे प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून विचार करत नाहीये. ते केवळ राजकारण करण्याचं, सत्ता मिळवण्याचं याचमध्ये ते मशगूल आहेत. लोकांचे प्रश्न सोडवण्यामध्ये त्यांना इंटरेस्ट नाहीये. जाती जातीमध्ये भांडणं लावून आपल्या राजकीय पोळ्या भाजण्याचं ते काम करतायत. ही चर्चा अशीच चालू राहील. आणखीन काही दिवस, काही महिने मराठा आरक्षण आणि या सगळ्या मुद्द्यांवरती चर्चा होत राहील. आपण Advocate sarode सरांना पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती बोलू. त्यांचं म्हणणं, त्यानंतर काय होतंय सरकारच्या हालचाली आणि या सगळ्या गोष्टी, त्यावर त्यांचं म्हणणं काय आहे ते देखील आपण जाणून घेऊया. तुर्तास आपण इथेच थांबूयात. sarode सरांचं पुन्हा एकदा आभार. धन्यवाद.
धन्यवाद.